लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलं. लाडकी बहीण योजनेवरून कॉंग्रेसला चपराक. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मानल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. लाडकी बहीण योजनेला नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी जनहित याचिकेद्वारे दिलेलं आव्हान मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलं आहे. सरकारच्या धोरणात हस्तक्षेप करण्यास कोर्टाने नकार दिल्याने राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला असून 14 ऑगस्टला जाणाऱ्या पहिल्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याचिकाकर्ते नावेद मुल्ला यांनाही न्यायालयाने फटकारले आहे. मुंबई उच्च न्यायालयात लाडकी बहीण योजनेविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेत 14 ऑगस्टला वितरित करण्यात येणारा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता थांबवण्याची मागणी नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी जनहित याचिकेद्वारे केली होती. मुंबई उच्च न्यायालयात मंगळवारी या याचिकेवर तातडीची सुनावणी झाली. या सुनावणीत सरकारी धोरणात हस्तक्षेप करण्यास न्यायालयाने नकार दिला आहे. नावेद मुल्ला यांनी ही याचिका न्यायालयात दाखल केली होती. तुम्हाला वाटलं म्हणून अशा पद्धतीने सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा पुढे करत धोरणात्मक निर्णयाला आव्हान देता येणार नाही, असे म्हणत मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठाने याचिकाकर्ते नावेद मुल्ला यांची कानउघाडणी केली. योजना समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना विचारात घेऊन आखल्याचा राज्य सरकारने कोर्टात दावा केला. विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्यांनी आधी योजनेला विधानसभेत विरोध केला. योजनेवर खालच्या भाषेत टीका केली. शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी तर आता लाडकी बायको योजना आणा म्हणत महाराष्ट्रातील बहिणींची थट्टा केली होती. योजनेविरुद्धची आपली कारस्थाने आणि अफवा सफल होत नाहीत हे पाहून कॉंग्रेसनेच याचिका करणाऱ्या नावेद मुल्लाला पुढे केले होते, अशी चर्चा आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai.